अ, सर्वांना नमस्कार, जय भीम. आज अ, यशवंत नगर या ठिकाणी एस आर एतल्या भ्रष्ट आणि भोंगळ कारभाराचे पीडित असे अनेक शेकडो नागरिक ज्यांना बेघर करण्याचे षडयंत्र चालू आहेत, इथले स्थानिक विकसक, स्थानिक इथले नगरसेवक असतील, आमदार असतील, बिल्डर लोक यांनी अनेक गरीब लोकांना विनाकारण जाचक अटी घालून अडीच लाख रुपये भरल्याशिवाय आम्ही घर देणार नाही अशा प्रकारच्या ज्या जाचक अटी घातलेल्या आहेत, ज्याचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं निषेध करतो. इथल्या अनेक लोकांना अपात्र बनवण्यात आलेलं आहे आणि अतिशय लज्जास्पद गोष्ट की कोणत्या काळातलं दोनशे चोपन्न स्क्वेअर फुटाचं घर देऊन कुठल्या तरी खोराड्यामध्ये इथल्या लोकांना गुदमरून जगण्यासाठी या इथल्या प्रस्थापितांनी जे मजबूर केलेलं आहे, हा एस आर ए अतिशय लोकांना बेचिराख आणि उद्ध्वस्त करणारा प्रकल्प आहे, त्याला आमचा प्रखर विरोध आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये अनेक लोक जे बाहेर राहतात, जे बोगस आहेत, अशा लोकांची याच्यामध्ये नावं घालण्यात आलेली आहेत. याच्यामध्ये एस आर चे जे अ, जे कायदे आहेत त्या अनेक कायद्यांचं याच्यामध्ये उल्लंघन करण्यात आलेलं आहे. मी एक अ, वकील या नात्यानं आपल्याला हे स्पष्टपणे सांगणं गरजेचं आहे की जो जो कायद्याचे उल्लंघन केलेले आहेत त्या सगळ्या लोकांना आम्ही भविष्यामध्ये हायकोर्टामध्ये फरफटत नेऊ आणि यांच्या भ्रष्टाचाराचे भोंगळ नकाब आम्ही हायकोर्टाच्या माध्यमातून जनतेच्या दरबारात यांना नागडं करू, एवढंच या निमित्तानं मी सांगतो. आणि सत्तावीस तारखेला या सगळ्या भोंगळ कारभाराचा नकाब फाडण्यासाठी तमाम वंचित बहुजन समाजाचे आधारस्तंभ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख नेतृत्वामध्ये सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला या एस आर एच्या भोंगळ कारभाराच्या विरोधामध्ये भव्य अशा विराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चाची सुरुवात सत्तावीस ऑक्टोबरला सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, पिंपरी येथून या स- मोर्चाला सुरुवात होणार आहे. या मोर्चामध्ये सगळ्या एस आर ए पीडित, घराच्या नावाखाली ज्यांच्या स्वप्नांचा चुराडा केलेला आहे, ज्यांच्या घरांच्या राख रांगोळ्या केलेल्या आहेत, अशा सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे, तुम्ही हजारोच्या लाखोच्या संख्येनं सहभागी व्हा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर ही आपल्या हक्काची लढाई लढणार आहेत आणि अशा हजारो बेघर लोकांना, अन्यायग्रस्त लोकांना न्याय देण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर मैदानात उतरणार आहेत. या लढाईत आपण सगळे सहभागी व्हा, एवढंच या निमित्तानं सांगतो. जय भीम, जय संविधान.